जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगा म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. चला आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. खूप वर्ष झाली, जसं मी काल माझ्या बिल्डिंगच्या इथे मैदानामध्ये बसलो होतो, तर मला जे जसे मागचे दिवस आठवले तसंच आज म्हटलं चला आपल्या विभागातलं जे भगतसिंग मैदान आहे अभ्युदयनगरला, तिथे मी आलो. मागे बघताय ना माझ्या, खूप मोठं मैदान आहे, मी दाखवतो तुम्हाला. इतकं मोठं मैदान आहे जिकडे आम्ही लहानपणी यायचो, खेळायचो आणि खूप धमाल, खूप धमाल म्हणजे खूप धमाल. इकडे ना क्रिकेट खेळताना इतके जण तुम्हाला क्रिकेट खेळताना दिसतील ना इकडे, म्हणजे खूप खूप गोष्टी आहेत. जसं की समोर तिकडे जे दिसतंय हे बघा, फुटपाथ जो आहे चालायचा, तिथे बेसिकली म्हणजे मुलांना वेगवेगळे जिम करण्याचे, जिम्नॅस्टिकचे वेगवेगळे उपकरणं लावलेली आहेत, म्हणजे ज्याचे जेणेकरून कोणी व्यायाम करू शकतो. आणि त्यानंतर दुसरं एक आहे आतमध्ये जिथे मुलं खेळतात, लहान मुलं वगैरे खेळतात, असे झोपाळ्यापासून असेल किंवा इतर इतर गोष्टी पण, म्हणजे अशा खूप साऱ्या गोष्टी लावलेल्या आहेत. आता मला त्यांची नावं काही नीट आठवत नाहीयेत. खूप भारी वाटतंय. कधी कधी कसं असतं माहिती आहे, आपण कामाच्या स्ट्रेसमध्ये असतो आणि मोठे झाल्यानंतर ना आपण ह्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. आणि ह्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत असताना आपल्याला असं होतं की स्ट्रेस ना आपला वाढायला लागतो. स्ट्रेस वाढण्याचं रिझन हे असतं ना की आपण ना फक्त आणि फक्त काम, धंदा आणि पैसा आणि ह्या सगळ्या गोष्टींचाच विचार करत असतो, संसार वगैरे किंवा जे आपलं घरदार आहे त्याच्याबद्दलच आपण विचार करत असतो. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपलं जे रिक्रिएशन असतं ते आपण विसरतो. मग कधी मित्रांसोबत बाहेर जा, कुठेतरी रिसॉर्टला जा किंवा इतर कुठे जा, त्याने फक्त काय होतं माहिती आहे, आपण बेसिकली रिसॉर्ट विसॉर्ट किंवा अशा कुठल्या फार्म हाऊस वगैरे आपण बाहेर जातो, तिथे फक्त आणि फक्त तिकडे गेल्यानंतर पण आपण असं होतं की त्या एका रूममध्ये किंवा तिथे आपण एक बंदिस्त असतो. म्हणजे बंदिस्त इन the sense कसं, इकडे मजा करतो आपण, पण बंदिस्त इन the sense आपण त्या पूल आणि ते तिथलं जे घर असतं, आपला जो रूम असतो तेवढ्यापुरतेच आपण मर्यादित असतो. आपण कुठे बाहेर जात नाही, जास्त फिरत नाही. जसं ट्रेकिंग बिकिंगला जे जातात, ट्रेकिंगमध्ये एक वेगळं रिक्रिएशन होतं, तसं इकडे होत नाही, म्हणजे इथे असं वगैरे गेल्यावर होत नाही. तसंच ट्रेकिंगला न जाता सुद्धा आपल्याला एक रिक्रिएशन वगैरे मिळू शकतं, होऊ शकतं आपलं रिक्रिएशन. ते कुठे, तर आपले जे लहानपणी जे मैदान आहेत, आता मैदानं खूप कमी राहिलेत म्हणा मुंबईमध्ये, म्हणजे ही मैदानं वगैरे वाचली पाहिजेत आपली. तर हो, विषयांतर होतं आहे. ट्रेकिंग वगैरेपेक्षा पण वेगळं जे मी विषय सांगत होतो, तर असं आहे की ही जी आपली मैदान आहेत जिथे आपण लहानपणी खेळायचो वगैरे, तिकडे या. तिकडे तुम्हाला असं मी नाही म्हणत आहे की लहान मुलांसारखं तुम्ही पण हे व्हा करून लहान व्हा वगैरे झालात तर खूप चांगली गोष्ट आहे, कारण की प्रत्येक माणसामध्ये कुठे ना कुठे तरी एक लहान मुलगा असतो. तुम्ही पण लहान व्हा, मजा करा, खेळा. कारण की खूप जण मी बघतो जे रविवारी लांबून लांबून वेळ काढून दादरच्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराज मैदान आहे तिकडे येतात. सगळ्यात महत्त्वाचं, हो मला आता हे विषय आठवला म्हणून तुम्हाला सांगतो, शिवाजी पार्क नका म्हणू, तर छत्रपती शिवाजी महाराज पार्क हे म्हणायला सुरुवात करा. आपण जसं छत्रपती संभाजी महाराज नगर म्हणतो ना, तसंच छत्रपती शिवाजी महाराज पार्क हे म्हणायला सुरुवात करा. आपण स्वतः सुरुवात करणार तेव्हा बाकीचे म्हणणार. बाहेरच्यांना, परप्रांतीयांना किंवा इतरांना माहिती नाही किंवा आताच्या पोरांना, तर जेवढे मनापासून तुम्ही मानता महाराजांना तर तेवढ्या मनापासून रिस्पेक्ट द्यायला पण शिका. आपण जर आत्ता सुरुवात करणार तर कुठे जाऊन एका सर्टन पिरियडनंतर ती गोष्ट सगळ्यांमध्ये रुजलेली असणार आहे आणि त्यानंतर त्या नावानेच पुकारलं जाणार आहे. तर हो, तर मी विषय सांगत होतो की खूप सारी मुलं येतात तिकडे, खेळतात वगैरे. तर किती लांबून लांबून येतात माहिती आहे, वेगवेगळ्या ठिकाणाहून. काही ऑफिसेसची मुलं असतात जे आपल्या मॅचेस वगैरे ठरवतात, तिकडे येतात. आता मी बऱ्याच ठिकाणी बघतो तर टर्फ जे असतं की भाई एखाद्याचा एक छोटासा स्पेस असतो आणि त्या स्पेसमध्ये त्याने जाळी वगैरे लावलेली असते आणि तिथे खेळण्यासाठी म्हणून त्या लोकांनी ना पैसे दिलेले असतात. त्या टर्फमध्ये वगैरे पैसे देऊन खेळतात. इतकी परिस्थिती आता आपल्यावर घाण आली आहे. मला आठवतं लहानपणी आम्हाला कुठे पैसे द्यायची गरज नसायची. पाहिजे त्या मैदानात, जसं आमच्या इथे बाटलीबाई कंपाऊंड आहे तिथे आम्ही खेळायचो, किंवा हे जे आहे अभिनयनगरचं मैदान तिथे आम्ही खेळायचो. असे म्हणजे खूप खूप आहे. आमच्या बिल्डिंगचं स्वतःचं मैदान होतं, म्हणजे आम्ही चाळ म्हणतो त्याला. आमची 3 माळ्याची बिल्डिंग होती. आमच्या चाळीच्या मैदानात आम्ही खेळायचो. अजूनही फटाके फुटतात, खूप भारी वाटतंय. ॲक्च्युली हे फटाके असेच फुटत राहिले पाहिजे अगदी आपली देवदिवाळी होईपर्यंत. बरेच जण म्हणतात भाऊबीज झाली म्हणजे दिवाळी संपली, तर तसं नाही, दिवाळी अजून चालू आहे हे लक्षात ठेवा. आताच्या मुलांना ते बेसिकली माहिती नाही. बऱ्याच जणांना वाटतं की नरक चतुर्दशी म्हणजे अभ्यंगस्नान म्हणजे पहिला दिवस दिवाळीचा, तसं नाही आहे. वसुबारस म्हणजे दिवाळीचा पहिला दिवस आणि देवदिवाळी म्हणजे शेवटची देवदिवाळी म्हणजे मोठी दिवाळी जिला आपण म्हणतो ती म्हणजे आपली दिवाळीचा शेवटचा दिवस असं असतं. त्याच्यामध्ये तुळशीचे लग्न वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. तर हो, तर आम्ही तिकडे खेळायचो वगैरे. आणि आता असं झालं आहे की सगळीकडे डेव्हलपमेंट होते, प्रगती होते, पण विकास होतोय, पण त्या ह्याच्यामध्ये कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे नष्ट होत चालल्यात, म्हणजे कमी होत चालल्यात. मैदान असतील किंवा खूप ठिकाणचे मैदान, नशीब चांगलं आमचं की इकडची ही मैदान वगैरे वाचलं आहे, तर हे टिकलं पाहिजे. तर आपल्या पुढच्या पिढीला वगैरे मैदानी खेळ वगैरे काय असतात, मैदानी खेळ कसे खेळले जातात हे माहिती पडेल. कारण की मी आताची पिढी बघतो तर फक्त आणि फक्त मोबाईलवरच असते. तर प्लीज तुम्ही आपल्या मुलांना मोबाईल वगैरे देण्यापेक्षा मातीत खेळायला शिकवा. मातीतून जे विटॅमिन वगैरे मिळतात आपल्या शरीराला ते आपल्याला खरंच मजबूत बनवतात शरीराला. तर आम्ही लहानपणी मातीत खेळलो, त्यामुळे आम्ही बारीक असो किंवा जाड असो, आम्हाला लागलं तर आम्हाला आई उई करायची गरज नाही की आऊच करायची गरज नाही लागत. पण आत्ताच्या मुलांना बघाल, जरा लागलं की लगेच रडायला सुरुवात करतात. तर यार ते दिवस आठवत आहेत म्हणून म्हटलं चला तुमच्याशी आज पण असा एक संवाद साधूया. बाकी मैदान किती मोठं आहे ते मी तुम्हाला दाखवतो आता. तर इकडे सगळी सोय आहे, म्हणजे मैदान आहे ते आहे, मोठा स्टेज आहे, शौचालय आहे पुरुष आणि स्त्रियांसाठी, असं सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे इथे खूप चांगलं आहे. आणि बाजूला शाळा आहेत वेगवेगळ्या, त्यानंतर कम्युनिटी हॉल आहे बाजूला, खूप भारी आहे. इकडे मोठमोठे कार्यक्रम होतात, मोठमोठ्या सभा वगैरे होतात जे राजकीय पक्षांच्या वगैरे, तर असं सगळं आहे. चला, लहान मुलं अजून पण खेळत आहेत, तर मी तुम्हाला एकदा दाखवतो आणि मी पण घरी जातो, कारण की घरी जाऊन परत ब्लॉग एडिट करायचा आहे. ब्लॉग एडिट करण्यामध्ये मी सांगेन तुम्हाला नंतर की ब्लॉग एडिट करताना काय मी जास्त बोलत बिलत नाही, बरेच वेळा काय सीन होत होते. हे बघा, हे मस्त मुलं खेळतात, फटाके लावतात, छोटे छोटे लवंगी. आणि हे इकडे जे समोर दिसतंय तुम्हाला, इथे आतमध्ये लहान मुलं वगैरे खेळतात, त्यांच्यासाठी जागा आहे. बाजूला बसायला वगैरे खूप चांगली जागा केलेली आहे. त्यानंतर हे बघा केवढं मोठं मैदान आहे, अगदी फार तिथपर्यंत दिसतंय ना तिथपर्यंत. आणि तो जो दिसतोय स्टेज आहे मोठा, जर काय कार्यक्रम असेल तर ते तिकडे करू शकतो. त्यानंतर भारी भारी. त्यानंतर हे बघा, हे जे मी शौचालय वगैरे बोलत होतो, त्या एका कॉर्नरला हे शौचालय आहे स्त्रियांसाठी आणि पुरुषांसाठी, असं सगळं आहे. आणि माणसं इथे वॉकिंगला वगैरे येतात. अशा खूप गोष्टी आहेत, तर खूप भारी आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हल्ली मी थोडं तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय यासाठी, कारण की मी माझे मागचे ब्लॉग असंच परवा एकाला दाखवण्यासाठी म्हणून असंच बघत होतो, तेव्हा मला जाणवलं की अरे मी बेसिकली बोलतच नाही आहे, तुमच्याशी संवाद साधतच नाही आहे. तर म्हटलं जरा संवाद साधूया, म्हणून आता सध्या हा सध्या खटाटोप चालू आहे तुमच्याशी बोलण्याचा. बऱ्याच वेळा असं होतं की नुसतं मी काहीतरी दाखवतोय. हल्ली सध्या हे 2-3 दिवस झाले हे असे ब्लॉग तुम्हाला येतात, मी माझे काही एक्सपिरियन्स शेअर करतोय किंवा काय. तर तुम्हाला हे आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रमंडळासोबत परिवारासोबत सगळ्यांसोबत शेअर करा. खा प्या मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.